मकर संक्रांतीच्या दिवशी काही गोष्टी केल्यास पुण्य आणि काही गोष्टी टाळल्यास त्या येणाऱ्या काळासाठी चांगल्या असतात असं सांगितलं जातं. नमस्कार, मी मंगल, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मकर संक्रांतीच्या दिवशी चुकूनही अशी काही कामे आहेत ती करू नयेत, तर कोणते नियम पाळावेत ज्यामुळे आपल्या घराची कायम भरभराट होईल, आपल्या घरामध्ये नेहमी सुख शांती समृद्धी नांदेल. तर मकर संक्रांतीच्या दिवशी अशी कोणती कामे करू नयेत किंवा कोणती कामे करावीत याची संपूर्ण माहिती तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग पटकन व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. संक्रांत ही अशुभ नसली तरीसुद्धा संक्रांतीच्या दिवशी काही कामं करणे हे वर्ज्य सांगितलेलं आहे. तर मग ती स्त्री असो किंवा पुरुष असो, सर्वांनी जास्तीत जास्त या नियमांचं पालन करायला हवं. ते तुमच्या आरोग्याला चांगलं राहील, ते त्यामुळे तुम्हाला पुण्याची प्राप्ती होईल, सूर्यदेवाची तुमच्यावर कृपा होईल. इंग्रजी नवीन वर्षात सर्वात पहिला येणारा सण म्हणजे मकर संक्रांती. यावर्षी मकर संक्रांत पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी साजरी केली जाणार आहे. मकर संक्रांत ही बारा संक्रांतीमधली सर्वात महत्त्वाची संक्रांत मानली जाते. या दिवशी ग्रहांचा राजा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो. सूर्याचं उत्तरायणही याच दिवशी सुरू होतं. शनीवर सूर्यदेव एकदा खूप रागावले होते. त्यांचा क्रोध शांत करण्यासाठी शनिदेवांनी तिळाची पूजा केली होती. तेव्हापासून मकर संक्रांतीला सूर्याला तीळ मिश्रित जल अर्घ म्हणून दिलं जातं. मकर संक्रांतीच्या दिवशी काही गोष्टी केल्यास पुण्य आणि काही गोष्टी आपण टाळल्यास त्या आगामी किंवा येणाऱ्या काळासाठी चांगल्या असतात असं सांगितलं जातं. तर चला मग जाणून घेऊया याच्या पुढे आपण की या दिवशी काय करावे आणि काय करू नये. तर सर्वात प्रथम पाहूया की मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही काय करावं. मकर संक्रांतीचा सण सूर्यदेवाला समर्पित आहे, म्हणून या दिवशी तुम्ही सूर्यदेवाची विशेष प्रार्थना करावी. यानंतर पाण्यामध्ये कुंकू, काळे तीळ टाकून सूर्यदेवाला अर्घ द्यावे. यामुळे भगवान सूर्यदेवाच्या कृपेने तुम्हाला धन, कीर्ती आणि शक्ती प्राप्त होईल. तसेच तुम्ही या दिवशी दानसुद्धा करू शकता. मकर संक्रांतीच्या दिवशी दान केल्याने विशेष फळ मिळते. या दिवशी केलेले दान थेट देवाला अर्पण केले जाते आणि त्याद्वारे व्यक्तीला मोक्ष प्राप्त होतो. मकर संक्रांतीच्या दिवशी प्रत्येक व्यक्तीने यथाशक्ती तुम्हाला जे शक्य होईल तेव तेवढे गरजू किंवा गरीब व्यक्तींना दान करावे. या दिवशी काळे तीळ, गूळ, खिचडी असे दान करणे सुद्धा उत्तम मानले जाते. त्यामुळे समाजामध्ये तुमचा आदर आणि प्रतिष्ठा वाढते. तसेच या दिवशी केले जाणारे विशेष पुण्यकर्म काय आहे तर तीळ मिश्रित पाण्याने या दिवशी स्नान करावे, तिळाचे उटणे करून अंगास लावावे, तिल होम करावे, तसेच तिल तर्पण करावे, तिल भक्षण करावे, तिल स्वतः खावेत व तिल दान किंवा तिळगुळ दुसऱ्यांना द्यावेत. हे जे हे काही सहा प्रकार मी तुम्हाला तिळाचे तीळ वापराचे सांगितलेत, तर ते तुम्ही केल्यामुळे तुम्हाला विशेष पुण्य प्राप्त होते. सर्वप्रथम तिळगुळ देवाजवळ ठेवावेत. त्यानंतर पती पत्नीने एकमेकांना तिळगुळ देऊन तिळगुळ घ्या आणि गोडगोड बोला असे म्हणून हा सण साजरा करावा.
पवित्र नदीमध्ये स्नान करावे. मकर संक्रांतीच्या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्याने पापापासून मुक्ती मिळते आणि मोक्षप्राप्ती होते, असा उल्लेख आपल्या शास्त्रात सुद्धा आलेला आहे. सर्वोत्तम म्हणजे या दिवशी गंगा स्नान. या दिवशी गंगेच्या पाण्याने स्नान करून ते घरामध्ये शिंपडावे. आपल्या जवळपास कुठेतरी एखादी नदी असेल तर तुम्ही नक्कीच त्या दिवशी नदीमध्ये स्नान करू शकता. किंवा मग नदीमध्ये तुम्हाला स्नान करणं शक्य नाही तर मग तुम्ही आपल्या घरच्याच आंघोळीच्या पाण्यामध्ये, आपल्या घरामध्ये गोमूत्र असतं किंवा मग गंगाजलाची छोटीशी बॉटलसुद्धा हल्ली बाजारामध्ये मिळते, ते जरी आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून जरी तुम्ही स्नान केलं तर त्याचं सुद्धा पुण्य तुम्हाला गंगेत स्नान केल्याप्रमाणेच त्याचं पुण्यफळ तुम्हाला प्राप्त होईल. त्यामुळे तुम्ही या दिवशी असं सुद्धा गंगा स्नान करू शकता. तसेच या दिवशी ब्राह्मणांना भोजन अर्पण करावे, त्यामुळे देवता प्रसन्न होऊन आपल्या जीवनात सुख, शांती आणि समृद्धी येते. तसेच तुम्ही या दिवशी चांगलं काम करू शकता, ते म्हणजे पितरांना यज्ञ तुम्ही करू शकता. मकर संक्रांतीच्या दिवशी पितरांच्या नावाने यज्ञ करावा, त्यामुळे आपल्या घरामध्ये जो काही पितृदोष आपल्याला लागला असेल तर तो नाहीसा होतो आहे. त्याचबरोबर या दिवशी काही गोष्टी करणं सुद्धा वर्ज्य मानलेलं आहे, वर्ज्य सांगितलेलं आहे. मराठी दिनदर्शिकेमध्ये सुद्धा या गोष्टीचा उल्लेख केलेला आहे. त्यामुळे आपल्याला या गोष्टी करणं प्रकर्षानं टाळायचं आहे. तर अशी कोणती कामं आहेत ती करू नयेत, तर याच्यापुढे आपण जाणून घेऊयात. म्हणजे मकर संक्रांतीमध्ये सांगितलेली वर्ज्य कामे तुम्ही आतापर्यंत ऐकलीच असतील की दात घासणे, कठोर बोलणे, गाई म्हशींच्या धारा काढणे, वृक्ष गवत तोडणे, कामविषयक सेवन करणे. तर अशी कामं काही आहेत ते आपण या दिवशी करायची नसतात. दात घासणे हे सुद्धा एक वर्ज्य काम सांगितलेलं आहे, पण आपण सर्वच नियम पाळत नाहीत. जेवढे पाळणं आपल्याला शक्य आहे तेवढे पाळतो. तर जेवढे पाळता येतील तेवढे जास्तीत जास्त नियम तुम्ही पाळायचे आहेत. पण दात व घासणे वगैरे सर्व काही तुम्ही पाळलं नाही तरीसुद्धा चालेल. तर दुसरं म्हणजे कठोर बोलणे, म्हणजेच मकर संक्रांतीच्या दिवशी मकर संक्रांतीच्या दिवशी कोणाशीही खोटे बोलू नये, वाईट शब्द बोलू नयेत. या दिवशी कोणत्याही गरीब किंवा अपंग अशा व्यक्तीचा अपमान करू नये. असे केल्याने पापाचा भागीदार होते. घरी कोणी आपल्या एखादी व्यक्ती आली असताना रिकाम्या हाताने तिला परत पाठवू नये. मकर संक्रांतीच्या दिवशी गरीब व गरजू लोकांना काहीतरी दान करावे. ही प्रथा आपल्याकडे फार पूर्वीपासून प्रचलित आहे. तर असे म्हटले जाते की जर तुमच्या घरी कोणी गरीब किंवा एखादी असहाय्य व्यक्ती घरी आली तर त्याला रिकाम्या हाती कधीही वापस पाठवू नये किंवा रिकाम्या हाताने त्याला जाऊ देऊ नये. आपल्या क्षमतेनुसार त्याला थोडंसं तरी दान द्यावं. असे केल्यामुळे तुमचे यश कीर्ती वाढते आणि आपल्या घरामध्ये आनंदी आनंद राहतो. घरी किंवा दारी कोणीही भिकारी किंवा साधू वृद्ध व्यक्ती आले तर त्यालासुद्धा रिकाम्या हाताने परत जाऊ देऊ नये. तसेच या दिवशी कामविषयक सेवनसुद्धा करू नये, कारण हा दिवस अत्यंत पवित्र मानला जातो. त्यामुळे या दिवशी कांदा लसूण खात नाहीत, कारण कांदा लसूण तामसिक आहार मानला जातो. त्याचबरोबर या दिवशी मांसाहार करू नये.
मांसाहाराचे सेवन केल्यामुळे घरातील सुख शांती सुख समृद्धी बिघडू शकते. त्यामुळे मकर संक्रांती या दिवशी कोणतेही मांसाहार, तामसी अन्न किंवा नशा न करता सात्विक अन्नाचे भोजन करावे. या दिवशी मसालेदार पदार्थ न खाता तिळगुळ, मूगडाळ मूगडाळीची खिचडी या पदार्थांचे सेवन करावे. तसेच या दिवशी ब्रह्मचर्याचे पालनसुद्धा करावे. या मकर संक्रांतीच्या दिवशी गाई किंवा म्हशीचे दूध काढू नका, म्हणजेच गाई म्हशीची धार काढणे सुद्धा या दिवशी वर्ज्य सांगितलेलं आहे. तर या दिवशी कुठलेही पशुपक्ष्यांची, प्राण्यांची हत्या करू नका. तसेच या दिवशी शेतकऱ्यांनी पिकाची कापणीसुद्धा करू नये, कारण मकर संक्रांतीच्या दिवशी झाडे तोडणे अशुभ मानलं जातं. त्यामुळे या दिवशी आपल्याला आपल्या घरातील तुळससुद्धा तोडायची नाही. त्यामुळे या दिवशी तुम्ही काही प्रकारची वृक्षतोड किंवा गवत कापणे अशी कामं करायची नाहीत. मकर संक्रांतीच्या दिवशी तुम तुम्ही ही कामं वर्ज्य करायची आहे. तुम्ही म्हणाल गाई म्हशीच्या धारा काढणं कसं काय शक्य आहे, पण या दिवशी तुम्ही गाई म्हशीचं दूध काढण्याऐवजी वासराला सुद्धा प्यायला हे दूध देऊ शकता. तसेच यानंतरचं वर्ज्य काम ते आहे म्हणजेच गंगा स्नानाला सुद्धा या दिवशी विशेष महत्त्व आहे. त्यामुळे या दिवशी स्नान केल्याशिवाय अन्न सेवन करू नये. तुमच्या जवळपासच्या कोणत्याही पवित्र नद्यामध्ये जाऊन स्नान करणं शक्य असेल तर अवश्य करा, पण हे शक्य नसेल तर आपल्या घरी जेव्हा आपण स्नान करतो तेव्हा त्या पाण्यामध्ये तुम्ही थोडंसं गोमूत्र किंवा गंगाजल मिश्रित पाण्याने जरी स्नान केलं तर तुम्हाला गंगा स्नान केल्याचे पुण्यफल तुम्हाला मिळू शकते, तुम्हाला प्राप्त होऊ शकतं. या दिवशी मद्यपान करू नये. मकर संक्रांतीच्या दिवशी मद्यपान केल्याने जीवनावर वाईट परिणाम होतो, त्यामुळे आर्थिक स्थिती बिघडू शकते. या दिवशी दारू पिऊ नये. मद्यसेवन केल्यामुळे घरातील सुख समृद्धी बिघडू शकते. मकर संक्रांतीच्या दिवशी झाडे तोडणे अशुभ मानलं जातं. तसेच या दिवशी तुळससुद्धा तोडू नये, असे करणे अशुभ मानलं जातं. त्यामुळे या वृक्ष गवतसुद्धा या दिवशी तोडू नये. मकर संक्रांतीच्या दिवशी कोणासाठीही चुकीचे शब्द वापरू नयेत, कोणावर रागवू नये, कोणाला अपशब्द बोलू नये, कोणाला शिवी वगैरे देऊ नये. तसेच या दिवशी खोटे बोलू नये. आत्तापर्यंत मी जी काही तुम्हाला कामे सांगितली आहेत ती हिंदू पंचांगानुसार मकर संक्रांतीच्या दिवशी करणे पूर्णपणे वर्ज्य सांगितलेलं आहे. त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त नियमांचं पालन करा. या सर्व नियमांचे पालन केले तर तुमच्या आरोग्यावर कोणत्याही प्रकारचा वाईट परिणाम होणार नाही. उलट तुमच्या जीवनात, आयुष्यात सुख समृद्धी, आनंद येईल. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मकर संक्रांतीच्या दिवशी कोणती कामे करू नयेत याबद्दलची अशी संपूर्ण माहिती सांगितलेली आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ मला नक्कीच कमेंटद्वारे सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच एक लाईक करा. जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका आणि असे छान छान माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.